गुरुपौर्णिमा उत्सवाच्या निमित्तानं नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड येथे गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज यांच्या आयोजित कीर्तन सोहळ्याला उच्चांकी गर्दी दिसून आली. भगवान दत्तात्रय हे गुरूंचे गुरु आहेत. गुरूंचा महिमा व लीला ह्या अगाध असा असल्याने गुरूंबद्दल असलेल्या भक्तिभावाला शेवटच्या श्वासापर्यंत जपा असं आवाहन देवगड येथील श्री गुरुदेव दत्तपीठाचे प्रमुख महंत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज यांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं झालेल्या कीर्तन सोहळ्यात बोलताना केलं. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं देवगड येथील ज्ञानसागर सभा मंडपामध्ये गुरुवर्य परम पूजनीय श्री भास्कर गिरीजी बाबा यांचे गुरु शिष्य परंपरा व गुरुमहिमा यावर हरिकीर्तन झालंय. यावेळी बोलताना गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. झालेल्या कीर्तन सोहळ्याच्या प्रसंगी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबांसह उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांचं संतपूजन केले. यावेळी झालेल्या कीर्तनानंतर दुपारी 12 वाजता घंटानाद करून महाआरती करण्यात आली. या महाआरतीच्या प्रसंगी देवगड दत्त मंदिर प्रांगणात हजारो भाविकांनी गर्दी केली होती. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.